साहेब, Chopda Dhule रस्त्यावर आज अपघात झालेला आहे. यामध्ये काही मृत्यू झालेले आहे. या संदर्भात सविस्तर.
आज सकाळी साधारण साडेपाच ते सहा वाजताच्या दरम्यान मजरे होळफाटा चोपडा ते धरणगाव रस्त्यावर एक भीषण अपघात झालेला आहे. चोपडा ते नाशिक जाणारी एक शिवनेरी बस आणि चोपड्याकडे एक येणारी मारुती रीठ या गाडीचा अपघात झालेला आहे. मारुती रिट्स गाडीमध्ये एकूण चार लोक प्रवास करत होते, ड्रायव्हर आणि इतर तीन. तर या अपघातामध्ये मारुती गाडीतील तीन लोक मयत झालेले आहेत आणि त्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो जखमी आहे, गंभीर जखमी आहे. तो सध्या उपचार घेत आहे, अजून तो अनकॉन्शियस आहे. दोन्ही वाहनाचं नुकसान झालेलं आहे. मारुती व जी गाडी आहे रिट्स गाडी, ती तर जवळपास सगळी अशी चकाचूर झालेली आहे. बसचंही अपघात अपघातात नुकसान झालेलं आहे. मयताचे जे नातेवाईक आहेत चेतन वाणी, त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून बस चालक किशोर मोरे याच्यावर प्राथमिक आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे. त्याचा तपास चालू आहे. त्याच्यामध्ये नक्की काय झालं, चूक कोणाची होती, काय याच्याबद्दल आम्ही तपासांती योग्य तो त्याच्यामध्ये कारवाई होईल. सध्या हे जे मयत आहेत त्यांचं पोस्टमार्टम चोपडा रुग्णालयात सुरू आहे आणि जो जखमी आहे त्याच्यावर पण उपचार इथं स्थानिक हॉस्पिटलमध्ये सुरू आहे.
साहेब, हे जे म मयत हे कुठं जात होते काही?
हे जे आहेत हे नाशिकचे राहणारे आहेत, मनुदेवीला दर्शनाला जात होते अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे.
ओके.